मंडळी नमस्कार. मंडळी, आज दिनांक 21/3/2024 रोजी रहाटणी येथे मैदान पार पडत आहे. श्री ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त आजच्याच मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले टॉप नामांकित नंदी आलेलं आहे. आजच्या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका बैलगाडी शर्यत क्षेत्रामधला टॉप नामांकित नंदी म्हणजे सप्तंदी केसरी सुंदर गटाला पळाला. गट क्रमांक 7मध्ये सप्तंदी केसरी सुंदरची का झाली हार व्हिडिओच्या माध्यमातून आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. मंडळी, आजच्या रहाटणी मैदानामध्ये गट क्रमांक 7मध्ये सुंदर पळाला. सुंदरसोबत कोण पळाला आणखीन फिक्स माहिती नाही, पण सुंदर आणि सुंदरसोबत जोही बैल पळाला तो अतिशय उत्तम पळाला. सुट्टीचा थरारा एकदम कडक झाला आणि निम्म्यापर्यंत सुंदर आणि सुंदरसोबत जो बैल पळाला तो एकदम समान पळत होते. पण रेषेच्या निकालाच्या पाठीमागं 10 किंवा 15 फूट तेवढ्याच अंतरामध्ये सुंदर हा थोडा कमी कमी पळाला, म्हणजे सुंदर कमी पळाला आणि सुंदरसोबत जो बैल पळाला तो तुफान पळाला, म्हणजे सुंदरहून पुढेच होता तो. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितला असेल लावीला गट क्रमांक 7मध्ये कसा पळाला सुंदर. मंडळी, सुंदर जर त्या नंदीसोबत सारखा जर पळाला असताना नक्कीच आपल्याला आज सुंदर आज सेमीफायनलला 100% दिसला असता. मंडळी, सुंदरसोबत जोही नंदी पळाला तो चांगला जबरदस्त पळाला, पण सुंदर शेवटच्या तो निकालाच्या रेषेपर्यंत थोडा कमी पळाला. नंतर सुंदर त्याच्यासोबत जर जबरदस्त पळाला असता तर नक्की सुट्टा निकाल सुंदरने आणि सुंदरसोबतच्या नंदीने घेतला असता. मंडळी हो, आपला सुंदर हा बैलगाडी शर्यत क्षेत्रामधला टॉप नामांकित नंदी आहे. नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये आपल्याला कमबॅक करताना 100% दिसेल.